नाशिक रोड परिसरामध्ये दसऱ्याच्या निमित्तानं धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानतर्फे आयोजित भव्य रावण दहन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बिटको पॉईंटजवळील मैदानावर तब्बल 40 फुटी रावण दहनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या रोमहर्षक सोहळ्याला नागरिकांनी कुटुंबासह उपस्थित राहून विजयाचा उत्सव साजरा केला. यावेळी माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते यांचा आयोजकांतर्फे गदा देऊन विशेष सन्मान करण्यात आला. अनेक पाहुण्यांचं चिन्ह देऊन स्वागत करण्यात आलं. या सोहळ्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल होती. युवा शाहीर शशिकांत चंद्रकांत माने, त्याचबरोबर the folk आख्यान फेम गायक ऋषिकेश रिकामे यांनी सादर केलेले छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे पोवाडे, अभंग आणि गाणी प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरामध्ये दाद देत आनंद घेतला. या सादरीकरणामुळे संपूर्ण परिसरामध्ये उत्साह आणि जोशाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रभू श्रीराम, माता सीता, लक्ष्मण, बजरंगबली, हनुमान आणि वानरसेना यांच्या वेशभूषेत कलाकारांनी देखील नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. जय श्रीराम आणि बजरंगबली की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. रावण दहन सोहळ्याचं हे तिसरं वर्ष असून पावसाचे सावट असतानाही निलेश शिरसाट, आकाश उगले, सुदर्शन चन्नानी यांच्यासह सहकाऱ्यांनी गेल्या महिनाभर परिश्रम घेऊन हा भव्य कार्यक्रम यशस्वी केला. नागरिकांना यावेळी भव्य स्टेज, आकर्षक लायटिंग आणि पारंपरिक सादरीकरण यांचा मनमुराद आनंद लुटला. कार्यक्रमाला गणेश गीते, जगदीश गोडसे, शरद मोरे, संगीता गायकवाड, अशोक सातभाई, योगेश गाडेकर, प्रशांत दिवे, गंगाधर उगले, बबलू शेठ चन्नानी, नितीन चिडे, शरद घुगे, संतोष घुगे, सुरेश घुगे, श्याम गोहाड, सुदाम ताजनपुरे, दिलीप शिरसाट, योगेश भोर, दीपक खांडगे, शिवाजी हांडोरे, योगेश देशमुख, प्रकाश कुर्डे, स्वप्नील औटे, कोमल मेहरोलिया, योगिता देशमुख, अतुल धनवटे, सुनील देवकर, शरद आढाव आणि मान्यवर उपस्थित होते. हा भव्य दिव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानचे निलेश शिरसाट, आकाश उगले, सुदर्शन चन्नानी, दीपक ठाणगे, नितीन तौर यांनी परिश्रम घेतले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी.
आज धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान नाशिक रोड यातर्फे जो रावण दहन सोहळा जो आयोजित केला होता, त्याला येथील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि आता रावण दहन करून हा कार्यक्रम संपलेला आहे. आणि या ठिकाणी ऋषिकेशजी रिकामे आणि मानेजी, चंद्रकांतजी माने या दोघांनी संगीताचा कार्यक्रम या ठिकाणी केला आणि त्या दोघांचंही खूप खूप लोकांनी प्रशंसा या ठिकाणी केली आणि यशस्वीरित्या हा कार्यक्रम आता सलग तिसऱ्या वर्षी पार पडलेला आहे. मी सर्वांना विजयादशमीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आनंद दिघे साहेब प्रतिष्ठान आयोजित वर्ष तिसरे, आमचे मार्गदर्शक गणेश कोते यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी भव्यदिव्य असा रावण दहन साजरा झाला. या सांस्कृतिक कार्यक्रमाला गोकाक्यांचे शायरी चंद्रकांत माने व सुप्रसिद्ध गायक ऋषिकेश रिकामे यांच्या टीमसहित आणि भव्यदिव्य नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला व नागरिकांनी पण या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे गुरुवर्य दत्तात्रय प्रतिष्ठानतर्फे हार्दिक स्वागत व आमचे मार्गदर्शक गणेश भाऊ गीते यांच्यातर्फे पण सर्व नागरिकांचे आभार.
अनिल गुंजाळ, नाशिक रोड.